नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, सरकारच्या मंत्रिमंडळात आज काही नवीन निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत, त्या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत. तसेच विना परवानगी कृत्य केल्यास 50,000 रुपयांचा दंड यामध्ये आकारला जाणार आहे, अशी देखील माहिती किंवा असा निर्णय मंत्रिमंडळात घेण्यात आला. तर पहा काय आहेत निर्णय, आपण संपूर्ण या ठिकाणी पाहणार आहोत. 7 ऑगस्ट तुम्ही तारीख पाहू शकता, 7 ऑगस्ट रोजीचे हे निर्णय आहेत. आणि यामध्ये सर्वात प्रथम निर्णय जर पाहिला, काही निर्णय आपल्याला पॉझिटिव्ह दिसतील तर काही निर्णय काही जणांसाठी निगेटिव्ह असू शकतात, काही जणांसाठी ते पॉझिटिव्हही असू शकतात. तर पहा, शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता, 3.75 लाख हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय आहे, आता प्रकल्प बाधितांना सनदिका मिळणार आहे आणि त्या धोरणास मान्यता देण्यात आली. नंतर पहा, लहान शहरातील पायाभूत सुविधांना वेग येणार आहे, कारण की कर्ज उभारण्यास मान्यता देण्यात आली. त्यानंतर आदिवासी विभागातील प्राथमिक शिक्षकांना शिक्षण पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाची मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे, अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि या ठिकाणी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्यातल्या अडचणी दूर होणार, अधिनियमात सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे तो, विना परवानगी झाड तोडल्यास आता 50,000 रुपयांचा दंड या ठिकाणी आकारला जाईल. तर पहा मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. जे निसर्गप्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा निर्णय पॉझिटिव्ह स्वरूपाचा असू शकतो आणि काही जणांना हा निर्णय निगेटिव्ह स्वरूपाचा सुद्धा वाटू शकतो. तर पहा, झाडांसाठी या ठिकाणी जो आहे तो निर्णय घेण्यात आला मंत्रिमंडळात. विना परवानगी आता कोणतेही झाड जर तुम्ही तोडले तर या ठिकाणी 50,000 रुपयांचा दंड तुम्हाला आकारण्यात येणार आहे. पण जर तुमच्याकडे परवानगी असेल तर तुम्ही तसे कृत्य करू शकता, पण परवानगी जर नसेल तर 50,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला दंड भरावा लागू शकतो.